आपल्या मीचे स्वरूप आनंदमय आहे इच्छित वस्तू मिळणे यात समाधान असते नाही यात समाधान आहे हा संपेल समाधान होईल याकरिता वासनाक्ष कशाने कशाची पाच धरावी इकडे लक्ष द्यावे खरा आनंदाने समाधान भगवंताचे होण्यातच आहे भगवंता तुझ्या वाचन मात्र कोणी नाही हे ज्या दिवशी मनाने पत्ते ठरेल त्याच दिवशी समाधान मिळेल जितकी विषयाची आवक भरावे उत्केच दुःख पदरात येते विषय सुख न मागता हे येते परंतु जे परमात्याच्या आड नाही ते मागत कशाला राहते माझ्या मागे राम आहे असे म्हटले म्हणजे प्रपंचातल्या विषयात जर राहिलो तरी धुण्याचे कारण नाही भगवंताचा आधार कायम ठेवला की मग विषयांची ही भीती वाटत नेहमी अनुसंधनात राहिलो म्हणजे मग सावधत राहिल्यासारखे आहे दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसांसारखाच असतोच नव्हे तर आदल्या दिवसाची परिस्थिती संकटे आणि अडकणे त्या दिवशीही कायम असतात याचा अर्थ असता की परिस्थितीत बदल होत नाही दिवाळीचा दिवस हा दिवस या नात्याने निराळा नाही पण काल आपण जे केले ते दिवाळीच्या दिवशी आपण करत नाही हाच मुख्य फरक हो आपणच दिवाळीच्या दिवसाला आनंदाचा दिवस करतो हे जर खरे तर कथाकू आपण नेहमी का करू नये आपल्याला नेहमी जीवा येत आहे आपण नेहमीच आनंदा करावे आणि त्याकरिता आनंदमय अशा भगवंताचा आधार करावे आपण दिवाळीच्या सणाचा आधार घेऊन आनंदी आनंद करतो मग आनंद जे निर्माण करतो त्या भगवंताच्याच आश्रयाला नेहमी का ना जावे भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे कोविंदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभ हानीचे महत्व वाटत नाही भगवंताचे स्वरूपच मी आनंद लय आहे आता आनंद नये भगवंता आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भगपतो याला कारण भगवंताला प्रकट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकापी करत असतो आपल्या आतमध्ये भगवंत तर आहेत पण बरोबर मी सुद्धा आहे हा मी कोण हे कार्य करता इंद्र यांची गडबड शांत करून आतमध्ये आपण आनंदपशो रावं म्हणजेच आपल्याला या मी जे स्वरूप हे आनंद आपल्याचे तत्ते आला येईल अशी परमात्म्याची ओळख करून घेणे ही खरी जीवनाची सुरुवात आहे आणि परमात्म्यात विलीन होणे हेच जीवण्याचे सर्वे शेत त्याचा आनंद तिथे त्याला निक्त दिवाळी आहे